फक्त मनसे आणि शिवसेना, अ, मनसेने जे आहे शिवसेनेला पाठिंबा इथे दिलेला आहे. युतीमध्ये अ, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी जी आहे लढलेली आहे आणि युतीमध्येच अ, सत्ता जी आहे ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आम्ही स्थापन करणार आहोत.
अ, निवडणुका वेगळ्या लढल्या, तुमची भाजपशी युती झाली होती, पण आता सत्ता स्थापनेसाठी मनसेचं सहकार्य घेतलं जाते.
हो, नाही, सत्ता स्थापनेसाठी ना, आता जे जे येतील त्यांचं जे आहे स्वागत आहे. मला वाटतं अ, अ, स्थिरतेसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जेवढे लोक बरोबर येतील त्याच्यामुळे जे आहे डेव्हलपमेंट देखील चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होईल. मला वाटतं अ, मनसेला देखील तेच वाटत असेल. राजू पाटील जे आहेत हे माझे मित्र देखील आहेत आणि त्यांना असं वाटतंय की बाबा डेव्हलपमेंटमध्ये आपण सगळ्यांनी जे आहे एकत्र असलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी जे आहे शिवसेनेला जे आहे समर्थन, महायुतीला समर्थन आपण बोलूया, महायुतीला समर्थन जे आहे दिलेलं आहे.
तुमचा महापौर तुमचा महापौर होतो आहे, तर उपमहापौर हा मनसेचा होईल की
ठाकरेंकडे जे अकरा नगरसेवक होते,
नाही, अजूनपर्यंत महापौर, उपमहापौर किंवा कुठलंही चेअरमॅन, सभापती त्याच्यावरती कुठलंही डिस्कशन झालेलं नाही आहे.
भाजपचा होईल?
ते सगळे अधिकार जे आहे मला वाटतं शिंदे साहेबांकडे आहेत आणि त्याचबरोबर जे प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे रवींद्र चव्हाण साहेब आहेत त्यांच्यामध्ये आहे आणि मला वाटतं त्यांची आणि शिंदे साहेबांची बैठक जी आहे ती आज वगैरे होऊ शकते. त्याच्यामध्ये जे आहे बाबा त्या ठिकाणी महायुतीचं सत्ता स्थापना कशा प्रकारे करायची, कोण महापौर, कोण उपमहापौर, कोण कुठले कुठले चेअरमॅन होतील हे त्या ठिकाणी ठरवलं जाईल.
ठाकरेंकडे ते चार नगरसेवक ठाकरेंकडून गेलेले आहेत, मनसेकडे दोन गेलेले त्यांच्या चिन्हावर लढलेले आणि त्याच्यानंतर दोन नगरसेवक जे आहेत ते आता दिसत नाहीयेत. ते चार नगरसेवक तुम्हाला पाठिंबा देऊ शकतात,
आता आम्हाला त्याच्याबद्दल तुम्ही विचारलं तर आम्ही कसं सांगणार ते चार नगरसेवक त्यांचे कुठे गेले, ते
पण ते तुमच्या संपर्कामध्ये असं म्हटलं जात आहे, म्हणजे दिसत नाहीत कुठे.
चार नगरसेवक not reachable आहेत, तर ते तुमच्या संपर्कात आहेत का?
कुठेतरी फिरायला गेले असतील मला वाटतं.
हा,
अच्छा, तो महापौर तुमचा बसेल हे तुम्ही सांगता.
अरे मी बोललो तुम्हाला, महापौर, उपमहापौर किंवा कुठलंही चेअरमॅन हे जे आहे मला वाटतं शिंदे साहेब आणि त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी हे बसून जे आहे त्या त्या ठिकाणी ठरवतील आणि सगळीकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल किंवा उल्हासनगर असेल इथे सगळीकडे महायुतीचाच जो आहे हा महापौर बसेल. कोणाचा महापौर बसेल, कोणाचा उपमहापौर बसेल, जेव्हा हे वरिष्ठ नेते बसतील त्या ठिकाणी आपल्याला माहिती पडणार की उल्हासनगरमध्ये काय होईल आणि कल्याण डोंबिवलीमध्ये काय होईल. पण एकच आहे की इथे तुम्हाला जे वाटतंय की भारतीय जनता पार्टीला बाजूला ठेवून हे काहीच होणार नाही, तसं भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल आणि मनसे असेल या ठिकाणी जे आहे हे सत्ता जे आहे स्थापन करेल आणि उल्हासनगरमध्ये देखील शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, त्याचबरोबर वंचितने आम्हाला अगोदरच सपोर्ट त्या ठिकाणी दिलेला आहे. ह्या सगळ्यांचा मिळून जो आहे आणि साई पार्टीचा एक नगरसेवक आहे आणि एक अपक्ष आहे, तर हे सगळे मिळून जे आहे त्या ठिकाणी सत्ता स्थापन करणार आहोत. सगळ्यांनी जर एकत्र आलं सत्ता स्थापनेमध्ये तर मला वाटतं त्या ठिकाणी होणारं डेव्हलपमेंट जे आहे त्याच्यामध्ये कुठेही आडकाठी येणार नाही, चांगल्या प्रकारे जे स्टेबिलिटी त्या ठिकाणी राहील आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते व्यवस्थित पार पडतील.
सगळ्यांनी सगळ्यांनी सपोर्ट करावा असं तुमचं म्हणणं आहे. मग ठाकरेंच्या उर्वरित जे सात किंवा आठ नगरसेवक आहेत, त्यांनीही तुम्हाला सहकार्य करावं तुमचं असं म्हणणं आहे, त्यांनी यावं.
त्यांनी पण करावं. अरे बघा, डेव्हलपमेंटमध्ये जो येईल त्याचं जे आहे आम्ही या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या नावाने डेव्हलपमेंट करण्यासाठी भविष्यामध्ये जो कोणी बरोबर येईल त्याला जे आहे बरोबर घेण्याचं किंवा समर्थन जे आहे कोणीही देऊ शकतं ना. चांगलं काम जर आम्ही करत असू तर समर्थन कोणीही द्या आम्हाला येऊन.
महायुतीचा म्हणजे कोणाचा नगरसेवक महापौर होऊ शकतो, शिवसेनेचा की भारतीय जनता पार्टी?
महायुतीचा होईल ना. मी बोललो मी अधिकार नाही मला ठरवण्याचा. आम्ही फक्त इथे आज गट स्थापना करण्यासाठी आलोय. गटामध्ये जे आहे ही महायुतीची ताकद मनसेची मनसे जे आहे त्याच्यामध्ये आल्यामुळे महायुतीची ताकद जी आहे ही वाढलेली आहे.
श्रीकांतजी, हे झालं केडीएमसीचं, मुंबईच्या बाबतीत काय ठरतं आहे?
मुंबईमध्ये देखील महायुतीचाच महापौर त्या ठिकाणी बसणार आहे.
पण एक तुमची मागणी आहे की सुरुवातीचे अडीच वर्ष तुम्हाला
नाही नाही कुठलीच मागणी वगैरे या ठिकाणी नाही आणि मी त्याबद्दल जास्त भाष्य करू शकत नाही. मला वाटतं शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस जे असतील, सगळे वरिष्ठ नेते जे आहेत या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ठरवतील. पण एकच आहे की सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे शिवसेना भारतीय जनता पार्टी एकत्र लढली तिकडे सगळीकडे जे आहे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी जे आहे हे युतीमध्ये जे आहे सत्ता स्थापन करणार. कल्याण डोंबिवलीमध्ये पण करणार युती स्थाप सत्ता स्थापना आणि उल्हासनगरमध्ये पण सत्ता स्थापना जी आहे ही महायुतीच करणार.
बाळासाहेबांची जन्मशताब्दी वर्ष आहे आणि अशा वेळेला शिवसेनेचा महापौर मुंबईमध्ये बसावा अशी इच्छा आहे का? जर तो नंतर
बघा मला बघा शिवसेनेचा महापौर बसला तर कोणाला आनंद नाही वाटणार. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचं उत्तर जे आहे ते मला वाटतं हे जेव्हा नेते बसतील एकत्र ठरवतील या सगळ्या गोष्टींची उत्तरं जी आहेत ती तुम्हाला मिळतील.
प्रश्न गणिताचाच होता की एकीकडे बीजेपी पन्नास, शिंदेची शिवसेना त्रेपन्न होती आणि कुठेतरी इतके दिवस जो खेळ चालू होता केडीएमसी आकडे मोड पळवापळवी, तो कुठेतरी ह्या परिस्थिती आम्हाला थांबताना दिसत नव्हता. भविष्यात ज्या काही निवडणुका असतात, समित्यांच्या असतात, कमिट्यांच्या असतात, अशा वेळेस पण काही गोंधळ होण्याची शक्यता आम्हाला दिसत होती. तर अशा वेळी आम्ही कुठेतरी एक बाजू अशी स्टेबल राहावी या हेतून एक पाठिंबा दिलेला आहे. आणि ऑब्विसली शिवसेना शिंदे आणि बीजेपी हे एकत्र लढत आहेत, त्यामुळे त्यांना समर्थन देऊन आम्ही त्यांच्यासोबत जातो.
सर, मनसेला काय भेटणार याच्यामध्ये?
भेटायचं काय, ते सत्तेत असल्यावर कामं झाली, बस झाली आम्हाला, बाकी भेटण्यासाठी वगैरे होण्यासाठीच आम्ही पाठिंबा.
अजून कोणते पक्ष आहेत?
उद्धव ठाकरे पक्षाला तुम्ही काही सांगितलेलं आहे का? कारण तुम्ही एका युतीमध्ये लढले होते.
हो बरोबर आहे, आम्ही युतीमध्ये लढलो होतो, पण काय झालं सुरुवात काही नगरसेवक गायब झाले. अशा वेळेस आम्हाला आमच्या नगरसेवकांची चिंता होती, दुसऱ्याची त्या, त्या गटाची चिंता होती.
म्हणजे कुठेतरी घोडेबाजार होऊ नये, सत्ता बाजार
त्यासाठी त्यासाठीच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. केडीएमसीची पूर्ण जी जनता आहे ती हे बोर झाली या प्रकारे सगळ्यांना की इतके दिवस जे राजकारण चालू आहे
अंबरनाथमध्ये जे झालं, अंबरनाथमध्ये झालं त्याची पुनरावृत्ती
एक्झॅक्टली तसं तिथे काय होण्याची शक्यता होती आणि या अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी आम्ही हा घेतलेला निर्णय. हा कुठल्याही स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलेला निर्णय नाही. आम्ही ठामपणे समोर समोर आलेलो आहे. माननीय राजसाहेबांनी आम्हाला जेव्हा आमचे आकडे समोर आले आणि आम्ही त्यांना गणित सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं स्थानिक पातळीवर जो तुझ्या नगरसेवकांचा विषय असेल त्याच्यावर निर्णय घ्या आणि त्या अनुषंगाने आम्ही घेतला.
भाजपला बाजूला ठेवलंय अशी एक चर्चा राज्यभरामध्ये सुरू झाली.
राज ठाकरे आणि राज ठाकरे
केडीएमसी मध्ये भाजपला बाजूला ठेवून कुठेतरी इतर नेता पक्ष
मला वाटतं भाजपा शिंदे आणि एकत्रच आहेत ना, त्यामुळे त्यांना बाजूला ठेवायचा प्रश्न नाही. त्यांच्यात महापौर,
नाही पण आज का नाही मग भाजप
नाही राजूजी,
आज सोबत एकही
आज का नाही सोबत भाजप?
मी भाजपाचा
राजूजी तुम्ही
भाजपचा एकही नाही नाही पण जर
प्रवक्ता नाही आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना विचारा.
नाही, भाजपाचा प्रॉब्लेम नाही,
वाटाघाटीमध्ये भाजपचे नेते का
नाही राजू पाटील,
तुम्ही तुम्ही बोलता ना
उपस्थित नाही असा सवाल उपस्थित.
एक प्रश्न असा आहे की पूर्ण निवडणूक तुम्ही ठाकरे आणि तुम्ही युतीत लढलात, महायुतीच्या धोरणांवर टीका केली किंवा जे काही निर्णय घेतले किंवा टीडीएमसीतलं करप्शन असेल त्यावर टीका केली आणि आज तुम्ही शिंदे शिवसेनेबरोबर
सोबत आहे, सोबत आहे बोलला ना.
तुम्हाला तुम्हाला आणि माझ्या केडीएमसीच्या जनतेलाही मला प्रश्न विचारायचे आहे की पाच लोकांमध्ये आम्ही जनतेला न्याय देऊ शकलो असतो का बाहेर राहून?
जात आहात.
त्यामुळे सत्तेत राहून आम्ही आमचा अंकुश ठेवणारच ना. भले काय आम्ही काय त्यांचं सरकार वगैरे किंवा ते पाडू शकत नाही, परंतु आमचे जे मुद्दे आहेत ते आम्ही घेऊन एक कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊनच जाणार आहोत आम्ही. त्यामुळे तो विषय राहत नाही की आम्ही काय बोललो कोणा, असं खूप कोण कोण कशाबद्दल बोललेलं असतं,
बरं
या या
परंतु स्थानिक स्वराज्य
नाही नाही
बरंच बरंच
या
संस्थेचा विषय
पण काय पण एक
सत्ते सत्तेमध्ये
संदर्भात राज ठाकरे आणि उद्धव
आहे, नाही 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 एक प्रश्न असा आहे की तुमची काही नाराजी होती का जेव्हा निवडणूक लढताना तुम्ही ज्या जागा लढल्या तिथेही शिवसेना उबाठाने एबी फॉर्म दिले, तर अशी काही
सत्तेमध्ये सामील झाला आपण, भाजपने काही दगा दिला, भाजप संजय खूप बसला,
हो हो काही गोष्टी तिथे घडल्या होत्या, काही सीट माझ्या पडल्या पण होत्या, परंतु ती नाराजी व्यक्त करण्याची वेळ नाही आहे.
तुमची नाराजी होती का?
ती पक्ष माननीय राजसाहेबांनाही माहिती आहे, उद्धवजींनाही माहिती आहे, परंतु तो स्थानिक नेतृत्वाचा त्यांचा विषय होता, यामध्ये दोन्ही पक्ष नेतृत्वाचा वर्ष काही दोष नव्हता, त्यामुळे अशा गोष्टी घडत असतात.
पण तो पण एक मिनिट एक मिनिट पण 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 तो जो माघार घेण्याचा प्रकार झाला नसता तर मनसेचे पाचशे दहा झाले असते.
पण आता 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 राज
झाले असते, परंतु नाही झाले. आता जी परिस्थिती ते घेऊन जायचं, जर तरला जाण्यात काय पॉईंट नाही आहे. आम्ही एक चांगला मुद्दा घेऊन इथे चाललोय की आम्हाला या राजकारणाला कुठेतरी एक ठहराव द्यायचा होता, हे स्टेबल करायचं.
याचा काही संबंध नाही. जो निर्णय आहे तो स्थानिक नेतृत्वाला घ्यायचा अधिकार सन्मान्य राजसाहेबांनी घेतलेला. जे स्थानिक राजकारण ज्या पद्धतीचं चालू होतं त्या ह्याच्यात जनतेच्या हिताच्या दृष्टीने जो निर्णय योग्य वाटला तो आमच्या स्थानिक नेतृत्वाने
तुमचे
नाही नाही तुम्ही म्हणताय की
घेतलाय.
तुमचे अलायन्स
पक्ष म्हणून नाही, स्थानिक स्तरावर घेतलाय, पण पक्ष म्हणूनच स्थानिक स्तरावर घेतलेला आहे ना निर्णय. तुम्ही युतीमध्ये निवडणुका लढता
हा, तर जी ज्या बघा कसं असतं प्रत्येक वेळी आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने चंद्रपूरमध्ये भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला, दिला की नाही दिला, तो त्यांनी त्यांच्या स्थानिक विषयाप्रमाणे तो निर्णय केला ना, तसं आम्ही आमच्या स्थानिक
नाही, पण
या संदर्भात राज
विषयाप्रमाणे निर्णय केला.
चंद्रपूरमध्ये
ठाकरे
विरोधात कोण बसणार?
तुम्ही
आणि उद्धव ठाकरे
विरोधातली संख्या
नाही नाही
यांची चर्चा
ही.
समीरजी, चंद्रपूरमध्ये तुम्ही आणि उबाठा असे एकत्र लढलेले का?
झाली आहे का?
कारण समजा जर तो त्यांनी निर्णय घेतला असेल तर कधी नाही नाही पण तुम्ही युतीत लढला होता.
चंद्रपूरमध्ये आमचे पण उमेदवार लढलेत ना. मुळात असं आहे बघा, आम्ही सगळ्यांचेच लढलो ना कल्याण डोंबिवलीला. आमच्या विरुद्ध आठ उमेदवार यांचे पण होते, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे पण होते, आम्ही शिंदेच्या शिवसेनेबरोबर पण लढलो, आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर लढलो, सगळ्यांबरोबर लढलो. शेवट असं आहे की आता एकदा निवडणूक संपल्यानंतर जे आमचे निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यांना जे योग्य वाटतं त्या पद्धतीने निर्णय घ्यायची मुभा पक्षाने अं, राजू पाटील यांना दिलेली, त्याप्रमाणे जो हिताचा पक्ष हिताच्या दृष्टीने, स्थानिक राजकारणाच्या दृष्टीने जो योग्य निर्णय तो त्यांनी केला. याच्यामध्ये पक्ष म्हणून काही भूमिका नाही, ती स्थानिक जे अं, राजकारण आहे त्या अनुषंगाने.